नमस्कार, मी केतकी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज मी तुम्हाला कुठलीही रेसिपी न दाखवता आमच्या अमरावतीचा स्पेशल नाश्ता दाखवणार आहे. कारण हा नाश्ता तुम्हाला जगात कुठेही मिळणार नाही. तर बघूया मग काय काय आणलं आहे मी आज नाश्त्याला. ना आता याला सर्वात आधी मी आणलेला आहे Gilawada, हा आहे Samosa, हा आहे Kanjiwada, त्यानंतर ही आहे Kachori आणि याच्या आतमध्ये आहे Mangura. तर हा जो आहे हा आहे Gilawada आणि याला जनरली लाल चटणीबरोबर एक लाल ठेचा असतो त्याच्याबरोबर सर्व करतात. तर हा जो Gilawada आहे हा असतो जी उडदाची डाळ असते त्याचा बनलेला असतो. तर याला आपल्या उडदाच्या डाळीला आपण जसं दहीवडा बनवतो तसं बनवून पण चपट्या फॉर्ममध्ये असतं आणि त्यानंतर याला तळल्यानंतर पाण्यात डुबवून ठेवतात, त्यामुळे हा असा ओला असतो म्हणून याला Gilawada नाव पडलेलं आहे. आणि हा खूप सॉफ्ट आणि one of the healthiest option आहे नाश्त्यासाठी. आणि म्हणजे याच्यामध्ये काही चव नाही आहे, याच्यामध्ये फक्त डाळीची चव आहे, पण जी खरी चव असते ती याच्या लाल चटणीमध्ये आहे. आणि आमच्या इथे जनरली हा नाश्ता म्हणजे सगळीकडे मिळतो आणि सगळ्यांचा खूप फेवरेट आहे. आता आपण बघणार आहोत Kachori. तर ही Kachori जी आहे आता मी पार्सल बनवून आणली आहे, त्यामुळे थोडीशी गळल्या गेली आहे. आणि याच्यामध्ये Mangura टाकून आणलेला होता मी. तर Mangura म्हणजे मुगाचा वडा बनवलेला आहे. जसा Gilawada आहे तो उडदाच्या डाळीचा वडा आहे आणि Mangura म्हणजे मुगाच्या डाळीचा वडा आहे. त्याच्यामध्ये काही स्पायसेस टाकून ते तळतात आणि त्यालासुद्धा पाण्यात टाकतात आणि तो सुद्धा तेवढा सॉफ्ट असतो. त्यानंतर त्याला कचोरीमध्ये स्टफ करून त्याच्यावरती दही, खटाई आणि लाल तिखट, हिरवी चटणी आणि कांदा, शेव वगैरे ते असे टाकतात. आणि Kachori जी नॉर्मल डाळीची असते तीच असते. त्यानंतर सर्वात स्पेशल म्हणजे Kanjiwada आहे. तर Kanjiwada म्हणजे हा सुद्धा मुंगोराच असतो. जो Mangura म्हणजे मुगाच्या डाळीचा जो वडा असतो हा बघू शकता तुम्ही किती जास्त असा सॉफ्ट आहे. तर हा जो वडा असतो हा मुगाच्या डाळीचा जो Mangura असतो तोच असतो, पण याला रात्रभर या पाण्यामध्ये भिजवलं जातं. तर हे पाणी जे असतं ते बेसिकली हिंग आणि मोहरीचं पाणी आहे. ही जी पिवळी मोहरी आहे तर त्याचं पाणी आहे आणि हे पचनाला एकदम छान असतं. हा नाश्ता फर्मेंटेड असल्यामुळे हा पण खूप जास्त फेमस आहे आणि याच्यामध्ये अजिबात तो स्मेल वगैरे येत नाही, एकदम फ्रेश आणि टेस्टी लागतो. तर याच्यामुळे आपल्याला हे पण एक हेल्दी ऑप्शन आहे नाश्त्यासाठी.
त्यानंतर ही आहे खटाईची चटणी आहे, याच्यामध्ये चिंच वगैरे ॲड केलेली आहे. त्यानंतर हे आहे गोड दही आणि ही आहे लाल चटणी आणि याच्यामध्ये थोडी हिरवी पण मिक्स आहे, त्यामुळे याचा कलर थोडा वेगळा दिसतोय. आणि हा Samosa आहे, तर हा थोडा छोटा Samosa आहे, तर याची फिलिंग पण तुम्ही बघू शकता, खूप छान फिलिंग केलेली आहे याची. हा जो सगळा नाश्ता आहे हा Amravati त तुम्हाला कुठेही छोट्या छोट्या गाड्यांवर सुद्धा मिळेल, त्यामुळे तुम्ही कधीही Amravati ला आला तर तुम्हाला असं शोधावं लागणार नाही की कुठे मिळेल. आणि सगळीकडचा उत्तमच असतो, कारण की याच्यामध्ये खूप रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त त्याची चटणी जर महत्त्वाची आहे, चटणी जर चांगली झाली तर बरं होतं. आणि जर तुम्हाला Kanjiwada टेस्ट करायचा असेल तर तो तुम्हाला जवाहर गेटच्या आतमध्येच मिळेल आणि तुम्ही कोणाला विचारलं तर ते तुम्हाला सांगतील. चला तर मग आता मी टेस्ट करते. तर आधी मी Gilawada टेस्ट करते. माझ्या चटणीमध्ये एक लसणाचा पण पंच येतो, त्यामुळे लसण आणि लाल मिरचीचा ठेचा अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, मस्त. त्यानंतर हा Samosa आहे, जी फिलिंग आहे ती खूप फ्रेश आहे आणि त्याच्यातले स्पायसेस इतके सिम्पल आहे की आलूची पण चव लागते आणि जे बाहेरचं आवरण आहे ते पण खूप क्रिस्पी आहे. मस्त मजा आली. आणि हा आहे आता फायनली Kanjiwada. थोडासा माझ्यासाठी मोठा होईल <laughs> म्हणून मी बघा याच्यामध्ये आपण बघू शकतो हा मुंगोराच आहे, म्हणजे मुगाच्या डाळीचा वडा आहे. याच्यामध्ये त्यांनी थोडासा कोथिंबीर दिसते मला आणि थोडेफार स्पायसेस आहेत. आता ते सिक्रेट स्पायसेस असतात त्यामुळे आपल्याला एकदम कळणार नाही. आणि खाल्ल्यानंतर हिंगाचा खूप स्ट्रॉंग फ्लेवर आहे आणि मज्जा आली खाऊन, म्हणजे काहीतरी वेगळं आणि हेल्दी. मध्ये मध्ये मोहरीची पण टेस्ट लागते, जसं आपण मस्टर्ड सॉस खातो तसं मोहरीची पण चव आहे आणि असं वाटतच नाही की हे फर्मेंटेड आहे. त्यानंतर ही Kachori बघूया आपण. तर ही Kachori तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये मुगाच्या डाळीचं एक हे आहे मिश्रण टाकलेलं आहे आणि मुंगोरा पण थोडासा लागलेला आहे. तर इथे ते थोडंसं फॅडच आहे की म्हणजे मुंगोरा टाकून खायचं. तर मी या चटणीमध्ये कचोरीचं जे फिलिंग आहे ते खूप सुंदर आहे, म्हणजे खूपच टेस्टी आहे. त्याचा जो एवढी स्ट्रॉंग चटणी खाल्ल्यानंतर सुद्धा त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान आलेला आहे. आणि इथे सगळेच जण कचोरीमध्ये Mangura टाकूनच खातात. लहानपणीपासून मी हा नाश्ता केलेला आहे, पण जो Kanjiwada होता तो मला आधी आवडायचा नाही, कारण की त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा स्मेल यायचा. कदाचित मी दुसऱ्या ठिकाणाहून जो घेतला होता तो कदाचित तेवढा चांगला नसेल, पण हा वाला Kanjiwada इतका सुंदर आहे, इतका फ्रेश आहे की मला परत परत तो खावासा वाटतोय. तर आता मी हा वाला जो सगळा नाश्ता आहे तो संपवते, एन्जॉय करते. आणि तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला आणखी कुठला प्रकार बघायला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आडवा घ्यावा लागेल.